त्यांनी सुद्धा महिलांच्या आपल्यासाठी हा प्रोग्राम घेतला, अशी आमची
श्रुती म्हात्रे आयोजित मंगळागौर जल्लोषात. चला ग मंगळागौरीचा करूया जागर, खेळूया मंगळागौर, गौरी मंदी गवर बाई मंगळागौर यासारख्या गाण्यांच्या तालावर महिलांनी पारंपरिक वेशात ठेका धरला. सक्षम तर आम्ही आहोतच, पण परिपूर्णही आहोत या रुबाबात डॉक्टर श्रुती श्याम म्हात्रे यांच्या एकता कॅटलिस्ट संस्थेतर्फे मंगळागौर स्पर्धा मोठ्या जल्लोषात झाली. आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात झालेल्या या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांना स्त्री शक्ती पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या प्रदेशाध्यक्षा संध्याताई सवालाखे यांनी डॉक्टर श्रुती म्हात्रे यांच्या कार्याचे कौतुक करत उपस्थित महिलांना प्रबोधनपर मार्गदर्शन केले. रायगड जिल्हा महिला काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षा श्रद्धा ठाकूर, अनुसूचित जाती महिला काँग्रेस कमिटीच्या जिल्हाध्यक्षा माया अहिरे, काँग्रेस नेत्या शशिकला सिंग यांच्यासह अन्य मान्यवर व्यासपीठावर होते. अभिनेत्री धनश्री काडगावकर या प्रमुख पाहुण्या होत्या. मंगळागौरच्या निमित्ताने बायका एकत्र येतात, स्त्री शक्ती आपल्याला तेथे पाहायला मिळते, असे काडगावकर यांनी सांगितले.
आपण महाराष्ट्रीयन बायका खूप आवडीने मंगळागौर साजरी करतो असं मला वाटतं. आणि दरवर्षी आम्ही आता कलाकार सिरियलच्या निमित्तानं का होईना किंवा अशा काही इव्हेंट्सच्या निमित्तानं होईना, आम्ही मंगळागौर अटेंड करतो आणि ती खेळायलाही खरंच तितकी आवडते. आणि मला असं वाटतं की हे झुंबा वगैरे तुम्ही म्हणताय ना, त्याला कितीतरी पटीने मागे टाकेल अशी आपली हा महाराष्ट्रीयन सण. निमित्ताने छान छान साड्या नेसायला मिळतात, नटायला मिळतो आणि सगळ्या बायका एकत्र येतात. एक हा छान उपक्रम असतो. आणि श्रुतीताई, खरंच तुमचे आभार, कारण ह्या श्रावणातला माझी ही पहिली मंगळागौर आहे अटेंड करण्यासाठीची, त्यामुळे मला त्याचा एक विशेष आनंद आहे. Thank you.
आयोजक डॉक्टर श्रुती म्हात्रे म्हणाल्या की सध्या सर्वत्र महिला अत्याचाराचे प्रकार पाहायला मिळतात, त्याविरोधात रस्त्यावर येऊन आवाज उठवावा, अशा कार्यक्रमातून महिलांचे संघटन वाढवावे आणि आपण सबला आहोत असे समाजाला ठणकावून सांगावे. स्पर्धेतील पहिल्या 5 विजेत्यांना रोख बक्षीस आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रथम क्रमांक योग सखी ग्रुप, द्वितीय क्रमांक नारायणी ग्रुप आणि तृतीय क्रमांक नाचग घुमा या ग्रुपला मिळाला.
यावेळी सभागृहात उपस्थित महिलांनीही गाण्याच्या तालावर ठेका धरत जल्लोष साजरा केला. मंगळागौरच्या निमित्ताने आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिले असे सांगत महिलांनी डॉक्टर म्हात्रे यांचे आभार मानले.
श्रुतीचे आभार व्यक्त करते, तिला धन्यवाद देते की इतका चांगला कार्यक्रम तिने घेतला. कारण बाहेर जे महाराष्ट्रभर, देशभरात चालू आहे, पण महाराष्ट्राचा आपण विचार केला, महाराष्ट्रामध्ये रोज आपण बघतो आहे की रोज चिमुकले असो की 70 वर्षाची महिला असो, तिच्यावर रोज बलात्कार अत्याचार होत आहे. आणि अशा याच्यामध्ये महिला ही आहे मानसिक खचून जाते आणि महिला जर खचली तर निश्चितच संसार हा खचतो, हे आपण बघितलेलं आहे. कारण संसाराचे दोन्ही चाकापैकी एक महत्त्वाचं चाक ही महिला आहे आणि महिला या यातनेमध्ये तिच्या डोक्यामध्ये सातत्याने जे विषय चालू आहे तर त्या विषयाला कुठेतरी कलाटणी जर द्यायची असेल तर असे कुठले तरी कार्यक्रम आहे ज्यांच्यामुळे महिलांचा विरंगुळा होतो. आणि मी श्रुतीला धन्यवाद देते की तिने या महिलांना यामधून बाहेर काढण्यासाठी हा प्रोग्राम या ठिकाणी घेतला. मंगळागौर हा कार्यक्रम आपण जे घेत असतो, दोन्हीही म्हणजे वडिलांकडचा आणि सासरकडच्या दोन्हीही लोकांना एकत्रित येऊन हा मंगळागौरीचा कार्यक्रम आपण घेत असतो. महिलांच्या मनामध्ये हे पुरुषांबद्दलचं प्रेम तुम्हाला माहीतच आहे आणि त्यामध्येही विशेषतः पतीबद्दलचं प्रेम माहीत आहे, कारण संस्कृती प्रिय ही महाराष्ट्रातली प्रत्येक महिला आहे आणि संस्कृतीला जपूनच हा आपण कार्यक्रम घेत असतो. त्यामध्ये मग बरेचसे विषय आहे, त्याला म्हणजे मंगळागौरचा जो कार्यक्रम घेतो तर महिलांचं पतीचं आयुष्य वाढावं यासाठी आहे. तर मी महिलांना आज आव्हान केलेलं आहे, महिलांचं जे आहे की मंगळागौरच्या माध्यमातून शिव आणि पार्वतीला पूजून आपल्या पतीचं आयुष्य वाढलं पाहिजे. तर महिलांना मी एक आव्हान केलेलं आहे की हे जे बाहेर घटना घडतायत, चिमुकल्यांवर घडतायत, म्हाताऱ्यांवर घडतायत, तर यांचा आशीर्वाद तुम्ही घ्या. प्रत्येक महिलेने रस्त्यावर उतरून त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी तुम्ही लढा, जेणेकरून त्यांच्या आशीर्वादातून तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल. आणि मी श्रुतीला खूप खूप शुभेच्छा देते, तिने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी सुद्धा
गोष्ट आहे, आपल्या भारतीय संस्कृती अशी आहे की सणवार ह्या दृष्टिकोनात नाही की त्याचा संपूर्णपणे निसर्गाशी त्याचा कुठेतरी नातं आहे. म्हणजे शृंगार सुद्धा, प्रत्येक शृंगारा सुद्धा एक शरीराचा एक कुठे ना कुठेतरी सायंटिफिक त्याचं कनेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये त्याचं सादरीकरण, त्याचं सौंदर्य आणि त्यातून कुठेतरी मानसिकदृष्ट्या आपण सुद्धा आपले सर्व सुख दुःख विसरून त्या ठिकाणी एकत्र येत असतो आणि मतभेद विसरून सुद्धा त्या ठिकाणी तो खेळ केला जातो. आणि मला असं वाटतं पूर्वी जेव्हा बायका चूल आणि मूल करत होत्या त्यावेळी त्यांच्यासाठी हा खेळ किती महत्त्वपूर्ण असेल. आणि आता तर मला असं वाटतं की ह्या आत्ताच्या युगामध्ये आपल्यासारख्या कम्प्युटर आणि लॅपटॉप्स घेऊन घेणाऱ्या मुलींना सुद्धा त्यातनं कुठेतरी बाहेर येऊन हा खेळ बघताना खरंच त्याच्यातनं खूप वेगळा आनंद आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येक नवीन तरुण पिढीने हा आनंद शिकून घ्यावा आणि त्याचा उपभोग घ्यावा.
राजकीय, सामाजिक क्षेत्रात इतर दिवसाचा.
हा एक अतिशय सुंदर पोशाख, काय बघा सांगायला.
पेहराव.
हा खऱ्या अर्थाने सर्वच या महिलांना बघूनच मी उत्स्फूर्त झालेली आहे, कारण का असं म्हणतात की लग्न झाल्यानंतर साज शृंगार सर्व काही येतो, परंतु मला असं वाटतं माझ्या सखींच्या भेटीनेच मला हा साज शृंगार करायची इच्छा झाली, त्याच्यामुळे मलाही आज खूप छान वाटतंय.
Bureau report, Panvel, Panvel Varta news.